पिंजर इथं संगीतमय शिवपुराण कथेस प्रारंभ. भाविकांनी शिवमहापुराण कथेचा लाभ घ्यावा, रमेशआप्पा खोबरे यांचे आवाहन. बार्शीटाकळी तालुक्यातील पिंजर येथील श्री महादेव संस्थान विश्वस्त मंडळीच्या वतीनं पिंजर येथील मंदिराच्या भव्य पटांगणामध्ये रविवारपासून संगीतमय शिवमहापुराण कथेस प्रारंभ झाला आहे. असंख्य भाविक भक्त या शिवपुराण कथेचा लाभ घेत आहेत. तत्पूर्वी पिंजर आणि परिसरातील व इतर ठिकाणच्या भाविक भक्तांनी या संगीतमय शिवपुराण कथेचा अवश्य लाभ घ्यावा, असं आवाहन महादेव संस्थानच्या वतीनं रमेश अप्पा खोबरे यांनी केलं आहे. रविवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार सव्वीस रोजी हरिभक्तपरायण अमोल महाराज घुगे आळंदी, दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी ॲडव्होकेट शंकर महाराज शेवाळे श्री क्षेत्र भीमाशंकर पुणे, दिनांक दहा फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण विजय महाराज गवळी शास्त्री अमानी, अकरा फेब्रुवारी रोजी किशोर महाराज काळे बटवाडी, बारा फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण शीतलताई साबळे पाटील रामपूर अहिल्यानगर, तेरा फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज काळे राष्ट्रीय कीर्तनकार गुरुकुंज आश्रम मोझरी, दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी बालकीर्तनकार कुमारी समृद्धी अरुण डोके देवाची आळंदी, दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी हरिभक्तपरायण जनाबाई डोंगरे भागवताचार्य देवाची आळंदी अशा महान लोकांच्या वाणीतून भाविकांना श्रवण करता येईल. वरील कीर्तनकार भागवतकार यांचे दररोज कीर्तन प्रवचन प्रमुख चॅनल झी मराठी जी टॉकीजवर नेहमी पाहावयास मिळतात. श्री महादेव संस्थानच्या वतीनं आयोजित केलेल्या या संगीतमय शिवमहापुराण कथेला भाविक भक्तांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आयोजकांनी असा कार्यक्रम प्रथमच ठेवल्यामुळं या शिवपुराण कथेस उत्तम प्रतिसाद सुद्धा मिळतोय आणि भाविक भक्त आयोजकांचे आभार व्यक्त करतायत. सोमवारी सोळा फेब्रुवारी रोजी शिवपुराण कथेच्या निमित्तानं महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलंय. त्यामुळे परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या शिवपुराण कथेचा आणि महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा, असं आवाहन महादेव संस्थानच्या वतीनं रमेश अप्पा खोबरे व त्यांच्या विश्वस्त मंडळींनी केले आहे. कथेचं पूजन रमेश अप्पा कापसे, सौभाग्यवती मंगलाबाई कापसे, पृथ्वीराज जयस्वाल, कौशल्याबाई जयस्वाल, बबन अप्पा पेदे, निर्मलाबाई पेदे, विनोद रामदास सुखचैन, सुनीताबाई सुखचैन, भास्करराव गुगळे, सौभाग्यवती मंगलाबाई गुगळे यांच्या हस्ते करण्यात येईल. आयोजकांनी हा भव्यदिव्य कार्यक्रम ठेवल्यामुळे भाविक भक्तांनी आभार मानले असून येणारे जाणारे मंडपाकडे पाहून लक्ष वेधून घेत आहेत, अशी माहिती आमचे अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक प्रदीप गावंडे यांना मिळाली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.